नमस्कार. नवरात्री विशेष Navdurga या कार्यक्रमामध्ये मी जान्हवी सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करते. भारतीय संस्कृतीमध्ये विविध सण उत्सव, अनेक परंपरा यांना महत्त्वाचं स्थान आहे. हे सण उत्सव मोठ्या उत्साहात आणि धामधुमीमध्ये साजरे केले जातात आणि यामध्ये वैविध्यपूर्णता जपली जाते. राज्यभरामध्ये नवरात्रोत्सवाची धूम सुरू आहे. शारदीय नवरात्र हा 10 दिवस चालणारा सण म्हणजे एक आनंदोत्सवच असतो, एक पर्वणीच असते. तर या नवरात्री विशेष Navdurga या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत सहभागी झालेले आहेत अभिनेत्री Harshada Khanvilkar. मी त्यांचं आधी खूप खूप स्वागत करते मनापासून.
Thank you.
आणि Harshada Khanvilkar यांच्या संदर्भात मी अगदी थोडीशी माहिती देणार आहे. त्यांना कोण ओळखत नाही खरं तर, पण तरी देखील दूरदर्शनवर चालणाऱ्या दर्द या हिंदी मालिकेमधून त्यांच्या करिअरची सुरुवात झाली. त्यानंतर त्यांनी गुरुकुल, ऊन पाऊस, कळत नकळत, अस्तित्व, एक प्रेम कहाणी, दामिनी, माझिया प्रियाला प्रीत कळेना आणि अनेक मालिकांमध्ये काम केलेलं आहे. पुढचं पाऊल या मालिकेमधील त्यांची अक्कासाहेबांची भूमिका खूप गाजली आहे. बिग बॉस मराठी 1 मध्ये देखील त्या पाहुणी म्हणून आपल्याला दिसल्या होत्या. हर्षदा ताईंचा आणखीही काही पैलू आम्ही त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. चला तर मग स्वागत करूया पुन्हा एकदा Harshada Khanvilkar यांचं.
खरं तर आता मला काही बोलायची गरजच नाहीये, सगळं तुझं सांगून झालेलं आहे.
हो, म्हणजे Harshada Khanvilkar हे नाव खरं तर कोणाला माहिती नाही. मी अशी वेगळी ओळख करून द्यायला नको खरं तर, हे चुकीचं आहे. पण तरी सुद्धा आपल्या कलाकार, आपल्या प्रेक्षकांसाठी नक्कीच एक ओळख असायलाच हवी.
Yes, of course.
कशी आहेस ताई?
मी मस्त आहे आणि मला हे सगळ्यांना सांगावं असं वाटतंय की इतके दिवस आपले प्रयत्न सुरू होते इंटरव्ह्यूचे, काही ना काही कारणामुळे ते होत नव्हतं.
हो हो
पण एकतर तुझी चिकाटी की तू ज्या जिद्दीने माझ्या मागे लागली होतीस की आपल्याला भेटायचं आहे, आणि कधी कधी काही कनेक्शन असतात बघ की आपल्यालाही ती जबाबदारी वाटते की नाही आपल्याला तिच्याबरोबर इंटरव्ह्यू करायचंच आहे. तर मला ते फिलिंग खरंच खूप होतं.
हो,
आणि आज what better than Navratri, है ना?
yes ऑफकोर्स,
सो मला वाटतं खूप अत्यंत छान अशा वेळी आपण एकमेकींना भेटलोय.
अगदीच अगदीच. आणि ताई, याचवरून आता मी अगदीच प्रश्नाला जाते की Navdurga असा आम्ही या वेळची थीम ठेवलेली आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारी, आता ती कुठेच मागे नाही राहिली आहे स्त्री, खरं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करते.
बरोबर,
तुझं जेव्हा पदार्पण या क्षेत्रामध्ये झालं तो अनुभव कसा होता? आणि हिंदी मालिकेमधून सुरुवात झाली असं मी दर्दमध्ये, त्या अगोदरही काही कामं केली असशील तर, आणि कशी सुरुवात होती अगं?
बरोबर. नाही, खरं तर आता ह्या गोष्टीलाच खूप वर्ष झाली असं वाटतं गं, ऑलमोस्ट 30 वर्ष असं मला वाटतं.
हो
मी फायनल इयरला होते आणि तेव्हा वुमन्स एरा नावाचं एक मॅगझिन होतं, ज्याच्यावर माझा एक फोटो आला होता.
ओके.
आमचे स्नेही एक फोटोग्राफर होते, त्यांनी तो काढला होता.
हां.
म्हणजे असा फोटो छापून येणार आहे, कारण त्याचे काही पैसे बिसे तर मिळाले नव्हते मला, फक्त फोटो त्यांनी काढला होता आणि तो आला होता. तो बघून मला दर्द ही मालिका मिळाली होती. ती मालिका मिळाल्यानंतर ऑब्व्हियसली आपलं काही म्हणजे माझा काही बॅकग्राऊंड नव्हतं या गोष्टीचा, त्यामुळे अत्यंत वाईट असं काम मी केलं होतं. आणि मग ग्रॅज्युएशन झालं आणि ते आईला असं वाटलं होतं माझ्या की हे काय नाहीच, आपल्याला शिक्षणच पूर्ण करायचं.
<laughs>
त्याप्रमाणे मी लॉला ॲडमिशन घेतलं रुपारेल कॉलेजला.
हो.
खरं तर रुपारेलला आल्यानंतर पहिली मालिका माझी आली दामिनी, आणि मग तिथून मागे वळण्याचा कधी प्रसंग आला नाही.
हो. ओके.
बट अर्थात मला हे सांगायचं आहे की ही गोष्ट आहे 96ची, जेव्हा दामिनी मालिका आली.
ओके.
आणि माझ्या आईचा बऱ्यापैकी विरोध होता तेव्हा, कारण तिच्या हिशोबाने शिक्षण पूर्ण करायला पाहिजे, ती स्वतः टीचर, त्यामुळे आणि या क्षेत्रात आमच्या घरातलं कोणी नव्हतं.
अच्छा. कोणी नाही. हां.
आणि मलाही माहीत नाही, कधी कधी काही योग असतात बघ, ते जुळून येतात.
हो.
आज विचारशील तर त्यावेळेलाही मला वाटलं नव्हतं, मला वाटलं होतं की एखादं काम होईल आणि मग आपण काहीतरी वेगळं करू.
हो.
पण खरं तर करिअरमध्ये काय करायचं हे मला खरंच माहिती नव्हतं, कारण माझ्यामध्ये कुठलं स्किल नव्हतं, काही नव्हतं.
ओके.
त्यामुळे शिक्षण आपलं होत होतं, आई थोडी स्ट्रिक्ट असल्यामुळे शिक्षण पूर्ण होत होतं.
हां. हो.
पण लॉच्या पहिल्या वर्षाला दामिनी आलं आणि मग ती एक मज्जा यायला लागते ना आपल्याला, हळूहळू आवडायला लागतं आणि चार लोक ओळखायला लागतात, थोडेसे पैसे हातात यायला लागतात.
हो, हो. आवडायला लागतं. हो, हो.
मग असं त्याच्यातनं जे सुरू झालं, मग मात्र देवाच्या कृपेने आणि आईवडिलांच्या आशीर्वादाने कधी मागे वळून नाही पाहायची वेळ आली.
अगदीच. लॉ कॉलेजचा तू विषय काढलेला आहे.
<laughs>
हे शिक्षण सोडून मग असं इकडे.
अगं खरं सांगू का, काय करायचं हे मला कधीच माहिती नव्हतं. To be very frank, the only thing मला जे करायचं होतं ते म्हणजे लग्न.
<laughs> ओके. जे प्रत्येक मुलीला करायचं असतं. <laughs>
मला फक्त लग्न करायचं होतं, बाकी मला काही करायचं नव्हतं. कारण खूप स्किल किंवा काही करिअरचे विचार असे माझ्या डोक्यात काही नव्हते. म्हणजे पैसे कमवले पाहिजे आपण.
हं.
It is मी काम सुरू करायला लागले आणि त्याची गंमत मला कळायला लागली की एक आपण इंडिपेंडंट होण्याची काय गंमत असते.
हं, हं.
कारण मला आठवते मी कॉलेजमध्ये असताना आई आम्हाला एवढंच म्हणायची, स्वतःचे 5 रुपये असतील, 50 रुपये असतील, नाही तर 500 रुपये असतील, स्वतःचे कमवा.
हं. हं.
आर्थिकदृष्ट्या तुम्ही सबळ असायलाच हवं.
सक्षम.
पुढे जाऊन तुम्ही खूप श्रीमंत माणसाशी लग्न कराल, काही कराल, पण तुमचे तुमचे असे स्वतःचे पैसे हातात पाहिजे, कारण तेच तुम्हाला कॉन्फिडन्स देणार आहे या जगात.
बरोबर. हं.
आणि हे आईनी 35-40 वर्षापूर्वी सांगितलेली गोष्ट आज खरंच मला खूप रेलेव्हंट वाटते.
अगदी. हं.
म्हणजे माझ्या कोणी ज्युनियर्स असतील तर मी त्यांना तेच सांगते की काम सिरियसली घ्या.
हं.
आपण जर इंडिपेंडंट आहोत तर त्याला खूप महत्त्व आहे.
अगदीच, अगदी. इतक्या वर्षाची ताई कारकीर्द आहे तुझी खरं म्हणायला गेलं तर. काय बदल वाटतो तुला तेव्हा आणि आत्तामध्ये काही फरक जाणवतोय का?
मला काम जास्त आवडायला लागलंय.
ओके.
जेव्हा मी सुरू केलं होतं तेव्हा त्या कामाची व्हॅल्यू नव्हती.
हं.
व्हॅल्यू नव्हती म्हणजे सपोज आता मी जेव्हा दामिनी करत होते तर जनरली पाठांतर आपलं असतं म्हणून ते काम व्हायचं.
हं.
99मध्ये मी आभाळमाया नावाची मालिका केली आणि माझ्या लक्षात आलं मला काम येत नाही, कारण तिथे सुकन्या कुलकर्णी मोने होत्या, संजय जाधव नावाचा कॅमेरामॅन होता, मंदार देवस्थळी नावाचा डिरेक्टर होता आणि ते इतके पॅशनेटली काम करायचे, एकेका सीनवर काम करायचे आणि इन बिटवीन लाईन्स काम करायचे, जी गोष्ट मला माहितीच नव्हती की हे असं करतात.
हं. ओके. हं. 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 हं, हं.
तो खरं तर पहिले 3-4 महिने माझी त्यांच्यावर चिडण्यातच गेले, कारण हे काय वेडे लोक आहेत यार, किती काम करायला लावतात, खरं रडायला लावतात, 13-13 15-15 मिनिटाचे वन शॉट घेतात.
ओके. <chuckles> <laughs> हो.
सो तुम्हाला सगळंच. आणि मग ना कधी कधी काय व्हायचं, 13-14 मिनिटाचा एखादा शॉट झाला की सुकन्या मॅम ना असं मॉनिटरवर बघायच्या आणि मग त्या म्हणायच्या, ए नाही नाही, जरा हर्षदाने असं केलं ना तर खूप छान वाटेल तिचं, आणि ती परत करायला लावायची.
हं. हं. <chuckles> हो.
आणि माझं असं व्हायचं, अगं झालंय ना तुझं काम, उत्तम झालंय, राहू दे ना. आज जेव्हा मी मागे वळून बघते तर मला असं वाटतं की त्या 3 माणसांनी मला आभाळमायामध्ये जे शिकवलं किंवा जे पुश केलं त्याचे बेनिफिट्स आत्ता मला मिळत आहेत.
हं. हं.
आणि तेव्हा कमी माणसांमध्ये युनिट असायचं, म्हणजे एकच माणूस असायचा जो स्केड्युलिंग करायचा, जो आमच्या तारखा बघायचा, आम्हाला कॉल टाईम द्यायचा.
हं. हं.
आज देवाच्या कृपेने खूप डेझिग्नेशन्स वाढलेत, खूप लोकांना जॉब अपॉर्च्युनिटीज आलेल्या आहेत, डेली सोप चा विस्तार खूप वाढल्यामुळे.
हो. हं, हं. हं.
बाकी काम तेच आहे ग, तुला आवडत असेल तर तुला मज्जा येते, तुला जर आवडत नसेल तर तुला मज्जा नाही येणार.
हं. हो. अगदीच, अगदीच. पण मग आत्ताची जी पिढी येतेय ह्या क्षेत्रामध्ये, मनोरंजन क्षेत्रामध्ये, त्यांना तू काय सांगशील?
वेल, त्यांना मी हेच सांगेन की ही खूप सुंदर जागा आहे, पण ही खूप मेहनत करण्याची जागा आहे.
हं. हं, हं.
नशीब आणि मेहनत या दोन गोष्टी तुमच्या साथीला पाहिजे, पण मेहनतीला पर्याय नाही बघ.
हं.
आज आम्ही डेली सोप करतो, लोक असं म्हणतात की अरे काय डेली सोप, काय किती भाग ताणतात अमुक तमुक, पण रोज 12 तास 14 तास खरंच प्रत्येक डिपार्टमेंट खूप मेहनत घेत असतो.
हं. हो, हो.
तू विचार कर ना, 1000 भागांची मालिका होते, रायटर 1000 भाग लिहितो, म्हणजे ती व्यक्ती किती टॅलेंटेड असेल.
हं. लिहितो. अगदीच आणि ते अगदी म्हणजे हसण्यापासून हसायचंय, रडायचंय, उसासे घ्यायचे.
सगळे इमोशन, म्हणजे तुम्हाला आठवड्याचे 6 एपिसोड असतील, त्या 6 एपिसोडची एक सुसंगत गोष्ट असते, त्याच्यामध्ये प्रत्येक जण आदल्या एपिसोडमध्ये काय केलंय त्याचं भान ठेवून परफॉर्म करत असतो.
अगदीच. हं.
दिग्दर्शकाला ओव्हरऑल सगळा विचार करायचा असतो. सो प्रत्येक डिपार्टमेंट इतकी मेहनत करतं. तर तुम्हाला जर असं वाटत असेल की आलो आणि केलं काम, तर तसं नाही आहे, तुम्हाला रोज मेहनत करायची.
नाहीये.
But on this I want to tell you Janhavi, आत्ताची जी मुलं येत आहेत ना, मी खरंच असं म्हणणार नाही की ती नुसतीच येत आहेत, ती खूप तयारीने येत आहेत, ती खूप मेहनत घ्यायला तयार आहेत.
हं. हं, हं, हं.
आज 12-12 14-14 तास नवीन मुलं काम करतात. म्हणजे आता आम्ही थोडे कॅमिओ भूमिकेत आहोत, तर कधी कधी आमचं लवकर पॅकअपही होतं किंवा कमी दिवस लागतात, पण हे जे लीड करतात त्यांना इतकं काम करावं लागतं आणि हसतमुखाने करतात आणि एव्हरी वन is shining आणि कमाल आहे.
हं, हं. हो.
म्हणजे मी फॉर्च्युनेटली मी आत्ता ज्या ज्या मालिकांमध्ये काम केलं, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी रंग माझामध्ये काम केलं किंवा आत्ता सनवर माझी एक मालिका सुरू आहे मुलगी पसंत आहे, या सगळ्यामध्ये ते कलाकार आहेत ज्यांच्याबरोबर मी ऑलमोस्ट पहिल्यांदा पहिल्यांदा काम करते आणि ते इतकी करेक्ट मुलं आहेत ना, म्हणजे काम करण्यात समोरच्याला कसं वागवायचं ह्याच्यात त्यांच्या आईवडिलांचे संस्कार आहेत.
हो, हो. हं. हं, हं. हं. हं.
म्हणजे माझा अनुभव तर ह्या मुलांच्या बाबतीत इतका गोड आहे की रिस्पेक्ट कसा द्यायचा, माझ्याबरोबर काम कसं करायचं, आणि तरी पण मला त्यांच्या वयाचं करून सोडतात ते.
ओके. हं.
सो I think माझ्यासाठी ना it is rejuvenation.
हां, अगदीच.
So I just love working with these young children.
हं. Actually. पण मग ताई, ह्या मनोरंजन सृष्टीतली आव्हानं काय आहेत? कारण एक महिला म्हणून मागे एक मीटू चळवळ सुद्धा सुरू होती.
बरोबर.
मग या क्षेत्रामध्ये येऊ पाहणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांनी काय भान राखलं पाहिजे मुळात? आणि म्हणतात ना की हे मनोरंजन क्षेत्र आहे तितकंसं सुरक्षित नाही मुलींसाठी, वास्तव काय सांगशील तू?
नाही, मला असं वाटतं की सुरक्षित म्हणायला गेलं तर काहीच नाही.
नाही, अगदीच.
बरोबर आहे.
हं.
आता जसं आपण नेहमी म्हणतो की प्रत्येक आईची जबाबदारी आहे की तिला असलेला मुलगा त्याच्यावर करेक्ट संस्कार करणं.
हं.
म्हणजे माझ्या घरात माझा भाचा आहे जो माझ्याबरोबर लहानाचा मोठा झाला आहे, तो मी, त्याची आई आणि माझी आई अशा तीन बायकांच्या बरोबर वाढलेला आहे.
हं. हं. हो, हो.
सो मला त्याच्या वागण्या बोलण्यात आपोआप दिसतं की तो त्याच्या ज्या मुली मैत्रिणी आहेत त्यांना किती आदराने वागवतो किंवा त्या नात्यांमध्ये तो त्या मुलींना किती से देतो.
हं. हं, हं. हं.
पण हे त्याच्यावर झालेले संस्कार आहेत. सो मला असं वाटतं संस्कार खूप महत्त्वाचे ठरणार.
हं. हं.
आणि हे क्षेत्र खूप कमाल आहे ग जान्हवी.
हां ना.
म्हणजे आपण ऐकतो मी टू मुवमेंट वगैरे, आणि मला विचारशील तर मला असं दिसतं की कुठल्या तरी चुकीच्या माणसाने जर एखादी चुकीची नजर टाकली मुलीवर तर माझ्याकडे 10 लाईटमॅन आहेत जे उठून क्या कर रहा है बे असं म्हणणारी माणसं आहेत.
हो. हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
शेवटी ॲट the end ते तुमच्यावर पण डिपेंड करतं की तुम्ही त्या युनिटला कसं वागवताय.
हं. हं.
युनिटमध्ये खूप चांगली माणसं असतात, तुम्ही त्यांना आदर दिला की तेही तुम्हाला देतात.
देतात.
पण all said and done, definitely तुम्हाला हे भान ठेवायलाच पाहिजे की तुम्ही कसे वागताय.
हं. हं.
म्हणजे आपण म्हणतो ना, आपण बोट दिलं की हात धरायला वेळ लागत नाही.
अगदीच.
सो मला वाटतं ते बारीकसं भान जर आपण ठेवलं की आपली, मला असं वाटतं की आपला आदर समोरच्याला करता आला पाहिजे, ते वागणं आपलं पाहिजे.
हं. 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 हं.
त्यांना ते आपसूक वाटलं. You can't demand respect, you have to command respect.
Yes, exactly. हे खूप सुंदर वाक्य आहे खरं तर.
So मला असं वाटतं की ते आपल्या आचरणात जर असेल तर काय भिशा त्या समोरच्याची.
हं. हं.
आणि मला आणखीनही वाटतं की कधी कधी आपण सगळं करेक्ट करतो तरी पण कुठली तरी चुकीची व्यक्ती आपल्या आजूबाजूला असते.
हं. हं.
तेव्हा मला असं वाटतं, म्हणजे सगळ्या माझ्या को ॲक्टर्सना मी सांगेन, मुली ज्या नवीन येतात आणि नवीन नवीन काम सुरू करतात आणि
हं.
एवढंसं जरी तुम्हाला वाटलं ना की काहीतरी चुकतंय कोणाचं तरी तुमच्या बाबतीत, तर मला वाटतं सेटवर 50-60 लोकांचं युनिट आहे, त्यातली 2 माणसं तर असतील ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता.
हं. हं, हं. हं. एक्झॅक्टली.
तर त्या व्यक्तीला एवढीशी गोष्ट असताना सांगावी, ती एवढी झाल्यानंतर मग ती निस्तरणं कठीण होतं.
हं. हं.
सो ती छोटीशी असताना जर सांगितली तर त्याचा ताबडतोब मार्ग काढता येतो. आणि मला वाटतं आपल्याकडे आज मी टीव्हीच्या बाबतीत सांगू शकते, मी बाकी नाही सांगू शकत, पण ॲज मी जर सिनियर आहे माझ्या युनिटमध्ये तर माझं सगळीकडे लक्ष असतं की कोण कोणाला कसं वागवतंय.
हं, बरोबर. हं.
म्हणजे जसं माझी इच्छा आहे की युनिटनी आमच्या फिमेल कलाकारांना उत्तम वागवावं, तसं माझा हट्ट आहे की कलाकारांनी सुद्धा त्या लोकांना अत्यंत रिस्पेक्ट देऊन वागवलं पाहिजे. जर मला असं दिसलं की ते नाही होत आहे तर मी आवर्जून टोकते.
एक्झॅक्टली. हं, हं, हं.
सो I think respect ही अशी गोष्ट आहे ना की जी वातावरणात जर असेल तर कमाल सुखकर असा प्रवास होऊ शकतो.
अगदीच, अगदीच. थोड्याशा वेगळ्या टॉपिककडे जाऊ आपण. फॅशन चा तुझा सेन्स सगळ्यांना आवडतो. मला मुळात व्यक्तिशः खूप आवडतो आणि तू उत्तम डिझाईन पण करतेस. त्याविषयी काय सांगशील?
वेल, फॅशन मला असं वाटतं की ती म्हणजे मी काही शिक्षण घेतलेलं नाही आहे, पण ती आवड आहे छान दिसण्याची पण, आणि समोरचा छान दिसत असेल तर त्याचं कौतुक करण्याचंही.
हां. हो.
सो मला असं वाटतं मीही छान दिसली पाहिजे आणि समोरचेही छान दिसले पाहिजे. मला I think it comes from my mother. माझी आई आहे ना, म्हणजे माझ्यासाठी माझी स्टाईल आयकॉन कोण आहे, जर लहानपणापासून मी कोणाला बघितलंय तर माझ्या आईला, जी दिवसाला 2 साड्या बदलायची, आजही करते ती.
ओके. हं. ओके. ओके.
आणि मग ती जेव्हा खूप यंग होती ना तेव्हा तिला असं ऑफ व्हाईट, व्हाईट कलरच्या ऑर्गन्झा साडीज आवडायच्या.
हां.
ते आता आपण त्याला ऑर्गन्झा म्हणतो, तेव्हा ना त्या कॉटन साडी असायच्या ज्याला खळ घालून कडक केलं जायचं आणि मग ती साडी ती नेसायची.
हां, हां, हां. हो, हो, हो. ओके.
सो माझ्या आईला मी खूप नीट नेटक्या साड्या नेसताना बघितल्या आणि तेच, आणि वर्षानुवर्षे ज्या साड्या माझ्या आईकडे अशा नीट छान ठेवलेल्या आहेत, तीच सवय मला पण लागली की माझ्याकडे तू बघशील तर 20-20 वर्षापूर्वीची साडीसुद्धा नीट जपून ठेवलेली आहे.
तुझ्याकडे. हं. ओके. वाह!
15 वर्षापूर्वीचा एखादा नेकपीस आहे जो माझ्याकडे जपून ठेवलेला आहे.
वाह!
सो माझं प्रेम आहे साड्या, हे तर माझं विशेष प्रेम आहे, पण जनरली म्हणजे माझ्याकडे माझी डेनिम आणि शर्ट असेल तर ते सुद्धा मी जपून ठेवलेलं असतं. ज्वेलरीवर माझं खासच प्रेम आहे.
<chuckles>
म्हणजे माझे काही जवळचे मित्रमैत्रिणी आहेत ज्यांना असं वाटतं की मी लाऊड आहे, पण मला असं वाटतं की nothing is loud, nothing is loud, wear it, flaunt it.
हां. हं, हं. Exactly. <chuckles> Exactly. खरंच आहे ते. Very flaunted. <chuckles> ताई, बालपण कसं होतं? आठवणी काही सांगशील का?
बालपण सेन्सिटिव्ह विषय माझ्यासाठी, कारण I think सगळ्यांनाच आपापले आईवडील कमाल वाटतात.
हो. हो.
मला असं वाटतं की माझे आईवडील थोडे जास्त कमाल आहेत, स्पेशली माझा पप्पा.
ओह! हं.
की ज्याने हट्टाने
हं.
आम्हाला इंग्लिश मीडियममध्ये टाकलं, काळाची गरज ओळखून की पुढे जाऊन ह्या गोष्टीला महत्त्व असणार आहे.
हं. हं. हं.
म्हणजे आता आपण खूप म्हणतो की मराठी शाळेतच शिकलं पाहिजे, पण त्याचा अट्टहास असा होता की इंग्लिश ही भाषा आली पाहिजे, मराठी घरात संस्कार झालेच पाहिजे.
हो. हं. हं. हं.
सो दोन्हीची करेक्ट सांगड घालता आली पाहिजे.
हं. एक्झॅक्टली.
म्हणजे आता अनेक पेरेंट्स आहेत जे हट्टाने मुलांना मराठी मीडियममध्ये टाकतात. I think great, कारण आता असं झालं आहे की आपल्यावर पाश्चात्य संस्कृतीचा इतका पगडा आहे, इंटरनेटमुळे इतक्या गोष्टी आहेत ज्या अमराठी, म्हणजे त्या अमराठी, अहिंदी, इंग्लिश झालेल्या आहेत.
हं. हो. हो. हो, हो, हो.
कुठली भाषा नक्की आहे ते आता कोणालाच कळत नाही.
नाही.
अशा वेळेला जर तुमची मातृभाषा चोख झाली तर उत्तमच.
हां.
मग ती शिक्षण त्या भाषेत घेऊन झाली काय आणि घरात संस्कारांनी झाली काय, I think both is great.
हं.
पण मला असं वाटतं की ज्यावेळेला मी लहान होते त्यावेळेला माझ्या वडिलांनी मला इंग्लिश मीडियममध्ये टाकण्याचा आज मला खूप फायदा होतो, की आज कोणाबरोबर इंटरॅक्ट करताना, परदेशी गेलेला असताना किंवा जनरली सुद्धा, कारण मराठी भाषा मला येतेच, त्यात मी काम करतेच आहे, पण म्हणून मला इंग्लिश येत नाही असं होत नाही, राईट?
हं. ओके. हं. हं. हं, हं. एक्झॅक्टली.
सो मला वाटतं my father was very progressive in that matter.
हं, हं.
पुन्हा ते असं कधीच नाही म्हणाले की मुलासारखं वाढवणार आहे.
हं.
त्यांचं म्हणणं होतं माझ्या लेकी आहेत अँड I am proud, आम्ही दोघी बहिणी आहोत.
हं. ओके.
आणि आमच्या वडिलांनी कायम आम्हाला छोट्या छोट्या गोष्टींमधून दाखवलं की ही सो प्राऊड की त्याला लेकी आहेत.
हं.
आणि आज I think मी नेहमी म्हणते प्रत्येक पुरुषामधला जो पप्पा नावाचा प्रकार आहे ना, डॅडी आहे ना, बाबा आहे ना, तो आउट ऑफ the world आहे.
हो, हो. हं. ॲक्चुअली.
आणि मला वाटतं 99% लोकांच्या घरी तीच परिस्थिती आहे.
हो.
सो माझा पप्पा, त्याने मला लहानपणापासून खूप कॉन्फिडन्स दिला.
हं.
सो माय चाइल्डहूड आर्थिकदृष्ट्या कदाचित खूप लक्झुरियस नसेल, बट प्रेम, आपुलकी,
हं. हं.
नुसतं प्रेम आपुलकी एकमेकांबद्दल नाही, तर माझ्या वडिलांचा अट्टहास होता की अख्ख्या जगातल्या लोकांवर प्रेम करायला पाहिजे.
वॉव! ते तुझ्या डोळ्यातनं आता कळतंय ताई, की तू आठवणीमध्ये गेली आहेस.
येस. आणि माझ्या पप्पांनी प्रत्येकावर प्रेम केलं आणि मला माहीत नाही मी त्याच्यासारखी चांगली तर नाही होऊ शकत, कारण मी पण आहे थोडी जजमेंटल, मी पण करते थोडं गॉसिप, पण माझा पप्पा माझ्या आयुष्यातली ती व्यक्ती आहे की ज्याला कधी मी गॉसिप करताना पाहिलंच नाही आहे, ज्याला कधी मी कोणाला जज करताना पाहिलंच नाही आहे, त्याला मी स्वतः जगताना पाहिलं आणि दुसऱ्याला जग तू छान असं बोलताना ऐकलेलं आहे.
हो. हं. हं.
So that is how ideal life should be.
अगदीच.
But yeah, मी त्याचे 5% जरी मला माझ्या आयुष्यात आचरणात आणता आलं तरी ग्रेट.
ताई आता म्हणतेय खरं, की ती जजमेंटल आहे किंवा ती बाबासारखी नाहीये. पण माझा स्वतःचा अनुभव आहे, इतकी ताई प्रेमळ आहे. पहिल्यांदा मला बघण्यासाठी ताईने व्हिडिओ कॉल केला होता.
हो, अगं माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे.
<laughs>
मला ना टेक्स्टिंग वगैरे आवडत नाही.
बरोबर.
For me it is very important की मला तुझे डोळे दिसले पाहिजे आणि तुला पण कळलं पाहिजे की I care.
हो. Yes.
जर मी इंटरव्ह्यूला येत नाही आहे तर मला I wanted to tell you की I am sorry आणि मला ते जमत नाही आहे. आणि माझ्यासाठी it is very important की काहीतरी कारण असतं की तू आणि मी कनेक्टमध्ये आलोय, मग आपण एकमेकींना ओळखलंच पाहिजे चेहऱ्याने आणि आवाजाने.
अगदी.
So texting is not for me, calling and video calling. I think video calling is the magic in this world. कारण कुठेही असाल तरी तुम्ही एकमेकांना, कारण मला नेहमी वाटतं की टेक्स्टमध्ये काय होतं ना, आपण आपल्या सुरात वाचतो.
हो हो हो
बट हाव तुला जर हे कळलं पाहिजे ना की I am sorry, मला येत नाही, I can't make it, असं लिहिण्यापेक्षा मी तुला म्हटलं Janhavi I really can't make it या, it matters. So I think मला आवडतं जर कोणी मला माझ्या बर्थडेला टेक्स्ट करण्याच्या ऐवजी एक फोन केला, मला एक व्हिडिओ कॉल केला, मला येऊन भेटलं, तर I think मला ते जास्त आवडतं.
वाव, ताईची ही एक बाजू आपल्याला समजलेली आहे. शेवटचा प्रश्न ताई, नवरात्रोत्सव सुरू आहे, काही आठवणी आठवतात का नवरात्रोत्सवातल्या धामधूम?
धामधूम म्हणजे मला वाटतं संजयच्या घरी असतं, अष्टमीला कंजक पूजा वगैरे होते संजय जाधवच्या घरी, त्याची बायको पंजाबी आहे. हा, तर त्यामुळे तिकडचा जो प्रसाद येतो तो माझ्यासाठी नवरात्रीत खूप महत्वाचा असतो. माझे 9 दिवस उपवास असतात, मी मीठ खात नाही हे 9 दिवस, कारण मला असं वाटतं की स्त्री शक्तीपेक्षा ग्रेट काही नाही आहे आणि दुर्गा त्याचं प्रतीक आहे. आणि मला वाटतं आपण इतक्या बलवान आहोत, फिजिकली सुद्धा, मेंटली तर नेहमी आहोतच. आपल्यालाच देवानी हा आशीर्वाद दिलाय की आपण नवनिर्मिती करू शकतो. सो मला वाटतं नवरात्रीत एक वेगळा उत्साह असतो बघ. मला वाटतं सगळीकडे ना I can feel that strength. म्हणजे मी 9 दिवस जर उपवास करते, देवळात जाते, देवीला पाहते, सो एक वेगळी ऊर्जा मला वाटतं ह्या 9 दिवसात असते. आणि अर्थात आपल्या आवडीचं वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसता येतात, ते तर आहेच.
<laughs> हो,
म्हणजे अर्थात वर्षाचे 12 महिने रेडी व्हायला आवडतं, पण सण आहे म्हणून रेडी होण्याची एक वेगळी गंमत असते I think ती. आणि मला वाटतं की माझ्या आयुष्यात खूप Navdurga दुर्गा आहेत. म्हणजे माझी आई असेल की जिनी अत्यंत स्वाभिमानाने जगत आम्हाला लहानाचं मोठं केलं. म्हणजे माझी आई फक्त 50 वर्षाची होती जेव्हा माझे वडील गेले. आज मी 51 वर्षाची आणि मला वाटतं की मी आज नवीन आयुष्य सुरू करू शकते. तेव्हा आमच्या आईने आमच्या दोघींसाठी तिची पुढची 25 वर्ष घालवली. सो मला वाटतं ह्या शक्तीचं काय करायचं. माझी बहीण की जी आज नेटाने एका कॉर्पोरेटमध्ये काम करते आणि जेव्हा ती लहान होती ना तर तिला इंग्लिश बोलायला पण आवडायचं नाही. आणि आता जेव्हा मी तिला कॉन्व्हर्सेशन करताना ऐकते जान्हवी, तर ते शब्द माझ्याही कानावर पडलेले नसतात, इतकं कॉर्पोरेट लेवलचं इंग्लिश ती बोलते. सो I think तिने स्वतःला खूप डेव्हलप केलं आहे. So I am very proud of her की तिने स्वतःला कसं डेव्हलप केलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्या आजूबाजूच्या मैत्रिणी आहेत की ज्या हिमतीने काम करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर सुकन्या मोने, ज्यांनी मला खूप शिकवलं. आज मी जे काही इंडस्ट्रीत वागते त्यातला बराचसा वाटा त्यांचा आहे. त्या सकाळी 4, 4:30, 5ला उठतात, सगळं घरातलं करतात आणि 9 वाजता dot she is on set with lot of energy. You know, it is so inspirational. संजयची बायको आहे, ती आहे पंजाबी, तिचं लग्न झालं मराठी घरात, ते सगळं सांभाळून मोडकं तोडकं मराठी बोलत आज तिची मुलगी आता शेफ आहे आणि एका मोठ्या शेफकडे ती कामही करते. सो ह्या सगळ्या बायका इतक्या इन्स्पिरेशनल आहेत ना माझ्यासाठी. मी जसं म्हटलं की तुझी चिकाटी की तुला माझा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे म्हणून तू 2 कॉल नंतर ते सोडून नाही दिलंस.
हं. नाही. <chuckles>
That shows your integrity. मला माहिती आहे की तुला जेन्युनली माझा इंटरव्ह्यू घ्यायचा होता.
हो.
So for me you will always be special, so that is how it is.
<chuckles>
So मला वाटतं माझ्या आजूबाजूला इतकी कमाल माणसं आहेत ना, माझ्या सगळ्या आत्या, की ज्यांनी मला कायम स्फूर्ती दिली. मी माझ्या आजूबाजूच्या जेवढ्या बायकांकडे बघते ना, तर मला असं वाटतं की गॉड, त्यांच्यामुळे मी आहे ती आहे.
हं. अगदीच.
सो ह्या सगळ्यांना, आणि मला वाटतं तुझ्याही आयुष्यात अशा बायका असतील, आणि जेवढ्या समस्त भगिनी आज जे बघतायत, माझ्या मैत्रिणी, माझ्या आई, मावशी, आत्या, सगळ्यांना सलाम.
हो. हो, अगदीच.
Be proud.
अगदीच, अगदीच.
I think I am very proud to be a woman and I think it is a privilege. तुमची खूप जन्मांची पुण्याई असते जेव्हा तुम्ही स्त्री म्हणून जन्माला येता, आणि त्याचा मी फायदाही उचलते.
हो. <laughs> हो.
आणि we should be proud. We are women, we are the world.
अगदीच. <chuckles> अगदीच. या नोटवर तुलाही सलाम. आणि हर्षदाताईशी खूप छान गप्पा आपण मारलेल्या आहेत. आपली Navdurga आहे ती आजची आणि खूप मज्जा आली मला ताई बोलताना. हा Episode खरं तर 1 तासांचा हवा होता, पण आपल्याला वेळ कमी पडलाय.
Same here. <laughs> नाही नाही, पुन्हा आपण भेटू आणि पुन्हा इंटरव्ह्यू, आपण पुन्हा गप्पा मारू, रादर इंटरव्ह्यू म्हणण्यापेक्षा.
<laughs> तर ह्या नोटवर अगदीच. येस. गप्पा मारू. अगदीच, अगदीच.
येस, पुढचा इंटरव्ह्यू मी तुझा घेईन.
तर ह्या नोटवर मी तुमची ओह!
मला ऐकायला आवडेल की तुझं बालपण कसं गेलं, तू न्यूज अँकर होणं कसं निवडलंस, किंवा तुझी स्वप्न काय आहेत.
<laughs> ओह! वॉव! <chuckles> अगदीच, अगदीच. नक्कीच.
तर पुढचा इंटरव्ह्यू आपण असा करतोय, इंटरव्ह्यू जान्हवीचा.
<laughs> Thank you ताई. तर Navdurga विशेष कार्यक्रमामध्ये आज इतकंच. धन्यवाद.